हाय, हॅलो. काय?
मला ते लागले.
आज माझ्या पलमचं तोंड बघितलं का? किती शुकलेलं शुकलेलं तोंड आहे. अगो बाई, असं आहे, असं आहे. <laughs> सांग त्यांना काय झालंय.
मला हात लागले.
बोल, आता मी बोलू. Hi, hello, good morning.
Hello, good morning. तुमच्या कुठे?
आज आमच्या पलम नमस्कार करू शकत नाहीये. त्याला नमस्कार कर ना.
नमस्कार.
एकाच हाताने. अगो बाई, किती हुशार आहे परम ग. Hi, hello. Actually ना झालं काय, माझ्या परमला आहे ना रात्री म्हणजे 10:30 11 वाजले असतील. त्याचे पप्पा उशिरा आलेले आणि जेवण वगैरे झालं आणि त्यांच्या दोघांची चालू होती मस्ती. काय चालू होतं पम्मा?
मस्ती.
आणि मस्तीमध्ये काय झालं?
मला ते पप्पानी मारला.
पप्पांनी नाही मारला, तू पलून गेला नाही, तू तुझ्या हात लचकून गेला.
मी गोल गोल करले, गोल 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 गोल.
आणि पलून गेला. कशा पलून गेला?
पप्पानी.
तर आहे ना त्या दोघांची चालू होती मस्ती आणि मस्ती मस्तीमध्ये ना परमच्या हाताला काय झालं काही कळलंच नाही आम्हाला. परम खूप रडत होता. परम कसं रडत होता? परम रडत होता.
मला पायाला लागलं.
पायाला पण लागलं, हाताला पण लागलं. तर आहे ना खूप रडत होता, आम्हाला काही सुचच ना. तो डायरेक्ट म्हणायचा की माझा हात दुखतोय, हात दुखतोय. मग आम्ही एवढ्या रात्री 11:15 वाजता गेलो हॉस्पिटलमध्ये. तिथे त्या डॉक्टरांनी काढला एक्सरे. आपण एक्सरेमध्ये काहीच निघालं नाही, तसं म्हणजे फ्रॅक्चर वगैरे काहीच नाही आहे. पण तो आहे ना असा हातच उचलत नाही. बघा हा हात. परम हा हात उचल.
नाही.
का बोल?
नाही.
काय होतंय उचलल्यावर?
पप्पांनी मारला.
किती बेकार आहे. त्याच्या पप्पाने मारलं नाही काही नाही. सगळ्यांना काय सांगतोय, पप्पांनी मारलंय, पप्पांनी मारलं. पप्पांनी थोडी मारलं तुला, तुझ्या तुझ्या पल्ला तू. आणि मग तर आहे ना तो हा हात काही म्हणजे असं उचलत नाही आहे वगैरे, हात पण नाही लावू देते. त्याच्यामुळे ना आता आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे. आता वाजलेत 9:45. ॲक्च्युली काल आम्ही नेलेलं हॉस्पिटलला, पण तिथे स्पेशालिस्ट नव्हते. मग त्या डॉक्टरांनी एक्सरे काढून क्रीम वगैरे दिली त्याला लावायला, काही औषध दिलं. पण ना तो असं हाताची मुवमेंट करत नाही आहे. मग त्यामुळे आम्हाला आलं आहे टेन्शन. मग त्यांना म्हटलं चला आपण पहिले स्पेशालिस्टकडे दाखवून येऊ. आणि देव करो परमचा फक्त हात असा मुरगळलेला वगैरेच असू देव, काही जास्त निघायला नको.
मला ते लागले.
हो बेटा हो, जास्त काही निघायला नको. खूप सारं टेन्शन आलं आहे आम्हाला. बघू आता जातो डॉक्टरकडे. आणि तिथला व्हिडिओ म्हणजे आता परम तर काही माझा बरा नाही आहे, म्हणजे तो खूप रडतो हातात धक्का लागल्यावर, त्यामुळे तिथला व्हिडिओ तर काही मी घेणार नाही. आणि जर परम ओके असला, रडत वगैरे नसला, तर मग तिथला व्हिडिओ नक्की घेऊ.
नाही घेऊ.
मी जातो डॉक्टरकडे.
नाही, चालेल करायला.
स्लायडिंग खेळायला आणि डॉक्टरकडे कोण जाईल? त्यांना म्हण, मी पहिले डॉक्टरकडे जातो.
मी चालेल करायला.
त्याचं चाललंय स्लायडिंग खेळायला. चल, डॉक्टरकडे कोण जाईल? चला तर मग आता ना हो, गाडी पण घेऊन देते.
गाडी घेऊन दे गाडी.
चला मग आता ना जास्त टाईम वेस्ट न करता निघतो आता पटकन आणि बघतो आता स्पेशलिस्ट काय म्हणतायत. बहुतेक त्याचा हात आहे ना लचकलाच असेल असं आम्हाला वाटतंय. इथं दुखतं का पमा?
नाही.
कुठे दुखतो हात तुझा?
नाही दुखलं.
हात दुखत होता ना?
नाही दुखणार.
नाही दुखत आहे हात?
नाही.
मग केव्हाचे काय नाटकं चाललेले?
मला ते लागले.
स्लायडिंग खेळायची आहे ना, म्हणून हात दुखणं पण बंद झालेलं आहे आमचं, हो ना?
मला ते लागले.
अगो बाई, अगो बाई, तो पण नांगलं कसं सगळीकडे नांगलं. चला, हे परमची बडबड काय बंद होणार नाही.
पटकून. पटकून.
बरं ठीक आहे, चला आम्ही निघतो आता.
मी नाकतो.
ते हात काढ, मला सांग तुझे हात दुखतोय?
नाही.
स्लायडिंग घ्यायला जायचंय?
हा, नाही, गाडी गेला.
गाडी घ्यायला? मग हँड्सअप करून दाखव. हँड्सअप.
आणि
दोघे हात असे स्ट्रेट वरती कर. कर लवकर. तुझा हात दुखतोय ना?
नाही.
हा, नाही दुखत ना? मग हात कर हँड्सअप. जो मुलगा हँड्सअप करेल,
नाही, बाबा बेग बघतो.
नाही, जो मुलगा हँड्सअप करेल त्याला स्लायडिंग खेळायला घेऊन जाईल. करता का हँड्सअप? जाऊ दे मग, स्लायडिंग कॅन्सल. हा,
नाही, मला गाडी घ्यायची.
मग हँड्सअप कर. तो नाही, तिकडचा हात, जो हात दुखतोय ना हात, तो हात कर. कर लवकर. जाऊ दे मग कॅन्सल. कट्टी कट्टी घे मग. <laughs> किती नौटंकी परम तू, किती नौटंकी. आम्हाला टेन्शन देतो का तू? हात दुखतो, हात दुखतो, आम्हाला घाबरवतोय, नाटक करतोय. चल डॉक्टरकडे जाऊन येऊ, चल.
नाही.
चला आता पोचलोय आम्ही हॉस्पिटलमध्ये. आता हो करतायत गाडी पार्क. हे बघा, आता या साईडने आहे मोरे हॉस्पिटल म्हणून. ते डॉक्टर खूप असे जुने आहेत. चला, त्यांनी डॉक्टरांनी बेल्ट लावून दिला.
मला लागले.
आमच्या आहोंचं आत्ताशी तोंड चांगलं झालेलं आहे. कालपासून नाही ना, रात्रीपासून एकदम उतरलेलं होतं. का हो? घाबरले होते काय?
Wear your seat belt for a safe drive.
बरं झालं थोडक्यात निभवलं.
Wear your seat belt for a safe.
पप्पा का पडले?
पप्पा घाबरले?
पप्पा.
कोणी घाबरवलं पप्पांना?
पप्पाला.
कोणी घाबरवलं होतं? परमने. कोणी? कसा हसू येतोय बघा आता.
ठीक आहे.
काय?
दादू येतोय रस्त्यात होतो, एका ठिकाणी अडकेलो त्याला.
कशा बेल्ट लावला तुला? कशा बेल्ट लावला दाखव.
मला लागलं मला.
लोक आ रहा है भाई उधर थोड़ा एक जगह मीटिंग में था.
बेल्ट लावून दिला बाई.
हा.
आ रहा है, आ रहा आ रहा आ रहा.
झालं काय, ते डॉक्टर आहेत ना, म्हणजे असे खूप एक्सपिरियन्स आणि खूप जुने डॉक्टर आहे इथले. मग त्यांच्याकडे नेलेलं. त्यांनी काय नाही, 10 मिनिटं फक्त हात त्याचा फोल्ड केला, 10 मिनिटं तसं ठेवायला लावलं आणि परम लगेच हाताची ऍक्टिव्हिटी करायला लागला. हो ना परम, तू लल्ला बरं नाही? नाही. आणि आम्ही घरी हात लावला का रडू यायचं का रे? घरी कसं रडू यायचं? तेव्हा नोटंकी बा कसा हसतोय. रात्री तर ना आमच्या सगळ्यांचे काय म्हणता बत्ती गुल. काय झालं ती मामा? बत्ती गुल काय? <laughs> तर काय नाही, आता हा बेल्ट दिलाय लावायला. म्हटलंय की 4-5 दिवस बेल्ट लावा असं. पण बरं आहे, थोडक्यात निभवलं, जास्त काही फ्रॅक्चर वगैरे निघालं नाही, त्यामुळे आम्ही पण थोडं रिलॅक्स झालो. चला मग आता घरी जाऊ.
नाही.
मग कुठे जाऊ?
नाही गल्ली.
माईकडे. तिच्याकडे काय? येऊन जाऊन माईकडे म्हणजे मावशीकडे त्याच्या. चला आता जातो घरी, बाकीचं बोलूया घरी जाऊन. चलो म्हणता ना.
हॅलो.
चला आलो आता घरी.
बाबाने ते आलंय.
काय लावलं डॉक्टरांनी?
डॉक्टरनी.
बेल्ट बांधला. काय लावलं? चला आलो आता आम्ही घरी हॉस्पिटलमधून. बरं झालं थोडक्यात निभवलं. वाटलं होतं आम्हाला की काही फ्रॅक्चर वगैरे का किंवा काही मुरगळलेला असेल किंवा काही. काय रे बाबडी? हा हे बघ, बोलतो ना तू. काय केलं डॉक्टरांनी तुला?
आला.
बेल्ट लावला. काय बोलले ते?
डॉक्टरनी.
हा तर बरं झालं. चला आता करू स्वयंपाक. भूक लागली का नाही?
नाही.
नाही? इतका इतका नाटकी मुलगा आहे ना हा. आम्ही हात जरी लावला तरी कसा करायचा? हात दुखतोय ना, हात दुखतोय ना. कशा आवाज कर. तू शिवाजी महाराज नाही दाखवत तुझे आज? शिवाजी महाराज आणले. बरं झालं. खूप टेन्शन असतं लहान मुलांचं की कधी काय होईल ना सांगताच येत नाही. रात्रभर आम्हाला झोप नाही की परमला काय झालं असेल, काय झालं असेल. पण आता हा बेल्ट त्यांनी सांगितलं आहे. अगं अगं हे बघ किती नखरे बाज आहे. हे बघ, हे बघ अगं. <laughs> परम तू एवढा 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 आगोपणा का बरं करतो? अगं अगं फार आगाऊ आहे परम, फार आगाऊ आहे. आणले बोलायचं.
आणला पप्पानी.
चला तर मग आता पटापट स्वयंपाक करून घेते, जेवण करतो आणि करते मी थोडासा आराम, कारण आहे ना खूप असं थकायला पण झालं. आम्ही रात्रभर झोपलेलो नाही. त्याच्या पप्पांचं तर डोळ्याला डोळाच लागत नव्हता की परमला काय झालं असेल, काय झालं असेल.
मम्मी मला दे.
ओ त्यामुळे झोप नाही, काही नाही. आता तो जरा छान दिसतोय, खेळतोय, त्यामुळे आमच्याही जीवात जीव आला. कसं आहे, मोठ्यांना आपल्याला काही झालं ना काही वाटत नाही, म्हणजे दुखो खूप आजारी पडो, पण हे लहान पोरांचं म्हटलं की स्थिती खूप भयंकर होऊन जाते. आणि काय हे लहान जास्त आगाऊच आहे माझं, त्याच्यामुळे ना त्याचं हे चौथ्यांदा असं काहीतरी घडलंय. 2 वेळा तर डोकं फोडलंय, तिसऱ्यांदा काय काय नाही केलेलं आहे, आता हे चौथ्यांदा आहे. आणि माझा शिवाय होता की ज्याला कधी काहीच लागलं नाही, तो बिचारा मस्तपैकी त्याचा त्याचा धडपडत हे करत मोठा झाला. आता हे बघा, आता वर चढायची गरज आहे का परम तुला?
मला बोलायचे.
तुझ्या हाताला लागलंय ना,
मला बोलायचे.
बघितलं आता एवढं हाताला लागलंय तरी पण वर चढला तो. काय बोलायचंय तुला?
मला.
बोला, काय बोलायचंय? चला आता आम्ही स्वयंपाक करतो
चंपत करतो.
आणि नंतर बोलतो.
नंतर बोलतो.
या परमच्या तोंडाला भूक लागली. अगं अगं काय केलं?
विचारलो. नाही काढू.
चला त्यांना सांगा आता आम्ही स्वयंपाक बनवतो आणि जो जो करतो.
जेवण.
12 वाजून गेले. किती वाजले?
नो.
9 नाही, 12 वाजले, 12.
12 वाजले.
चला तर मग भेटूया थोड्याच वेळात. आता वाजत आलेत 6. आता आहे ना जरा बरं पण वाटतंय. तुम्हाला चेहऱ्यावरून दिसतंय की झोप केवढी झाली. हे पहा पहा,
मी आलो सायकलवर.
अरे वा, पलमचे पण डोले पा, झोपायची डोले पा, केवढी झोप झाली पा.
पप्पाने सायकल आणलाय, सायकल.
अच्छा ओके. तर आता झोप झाली ना तेव्हा आता मलाही बरं वाटतंय, कारण रात्रभर झोप नव्हती. दिवसभर लगेच कसं तरी व्हायला लागलं होतं रात्री झोप नसली का. मग आता झोप वगैरे झाली, आता बनवते काहीतरी स्वयंपाक. भाजी तर आहे का नाही बघावे लागेल, नाही तर आता जाते भाजी घ्यायला. कोणी आणलेला आहे टॉप?
नाही गिफ्टनी.
हा माईनेच,
नाही, गिफ्टनी आणलं माझी.
माईने गिफ्ट दिला दिला,
गिफ्ट. गेल्या बाबाने गाडी आणली.
मामांनी गाली आणली. अच्छा
पण आणला.
चला आता जाते मार्केटला, काहीतरी भाजी आणते आणि मग करते स्वयंपाक, कारण तेवढ्यात वाजतील लगेच 7, 7:15. लगेच मला घ्यायचं आहे शिवायचा अभ्यास. तो सध्या आता वरती TV बघतोय. तर चला आता पटापट आवरते, स्वयंपाक करते आणि त्याला धरून बसते. आता एक्झाम पण येते. चलो आता बोलू का मी? तुमचं चाप चूप बंद होईल का? चला आत्ताच आवरलं, स्वयंपाक वगैरे झाला, सगळं आवरलं. शिवाय करतोय अभ्यास.
मम्मीने मला लागले.
ओ ना बबडी, सकाळपासून किती वेळा सांगून झालं तुझं.
काकाने
काय रे पम्मा, ते काय लावलं तुझ्या हाताला?
तिकड.
<laughs> त्याला मी सांगितलंय स्टिकर आहे, म्हणजे तो राहू दिला असं म्हणून तुम्हाला सांगतोय की स्टिकर लावलं है ना.
हा, हे टाकलं.
बोला आता मी बोलू.
हा, आणि बाबीकडा आणि बाबाकडा बाय you.
तर स्वयंपाक वगैरे झाला, आता शिवायचा चाललाय अभ्यास. शिवाय बघा तिकडे कसा उठून बसलाय,
ओके.
कारण आता त्याचा अभ्यास घ्यायचा आहे. बस ओरडायचं नाही. आता थोडा वेळ शिवायचा अभ्यास घेते, अर्धा पाऊण तास त्याचं लर्न घ्यायचं आहे मला, कारण त्याची एक्झाम येते.
मम्मी तीन
पमा शिवाय मी 5 क्वेश्चन सांगितले होते तुला, हा 5 वरून 4 वर आणलेले, आणि ते करायचे आणि लगेच मॅथ काढायचे.
तीन.
ठीक आहे, येऊ दे पप्पांना सांगते. आणि हे पोरं ना जेव्हा आपले ऐकत नाही ना तेव्हा माझ्याकडे एकच पर्याय असतो की जे म्हणजे शिवायचे पप्पा. <laughs> कसा हसतोय तो. चला तर मग आता देते परमला जेवायला. एक साईड परमला जेव घालते, एक साईड अभ्यास घेते.
मी एक साइड शिवाला
पसारा बघा, हे बघा मी किचन आवरून आली आहे.
मी पचन काढतो.
आणि हा कोणी पसारा केलाय?
मी.
या परमने काय केलं?
मला लागले.
ओ ग माझी बाई किती वेळा सांगते मला लागलंय, मला लागलंय.
मग काकाने तिकड आलं तिकड. हे बघ तिकड आलं.
असं अच्छा.
हा.
आणि हा पसारा कोणी घातलाय तिकडे खेळण्याचा? ती भांड्यांची जाळी, तो हांडा, काय पसारा आहे. ती भांड्यांची जाळी सुद्धा इकडे घेऊन आला, हांडा किचन मध्ये ठेवलेला तो पण इकडे घेऊन आला.
मी वागतोय.
पसारावर
नाही.
खूप वैताग देतात अरे. दोन दोन पोरं सांभाळणं आहे ना खरंच खूप कठीण आहे. एक साईड घर आवरावं नाही तर दुसरा साईड त्यांचं लगेच खराब केलेलं असतं.
बोले बोले बोले.
हे बघ आता काय घेऊन आलं पाहिजे जाळीमध्ये गाडी.
काली. हा.
परम तू काय उद्योग करशील रे? परमच्या हाताला लागलंय ना, पण तरी तू शांत बसत नाही का?
नाही, मी काय लागलो काली. काय लागलं मी नाही हाताला लागला. नाही हाताला या पण हाताला लागला.
बरं झालं ते परमचं थोडक्यात निभावलं, जास्त काही निघालं नाही. आम्हाला खूप टेन्शन होतं, पण ठीक आहे चला, देव पाठीशी असला की काही होत नाही, सगळं चांगलंच होतं.
बाबांनी पिचकारी आणला.
आता
बाबांनी पिचकारी आणला.
बरं ठीक आहे, चल मग ब्लॉग एंड करतो का तू?
डिस्का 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 डिस्का.
डिस्काउंट त्यांना मग चला आजचा ब्लॉग तसं नाही, आजचा blog Good morning नाही, आजचा ब्लॉग इथंच एंड करू.
लाईक करा. Good morning, good morning. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी आता दिसतोय
लाईक
चला तर मग, अरे हो, चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक
करा.
आणि आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. बाय कर पम्मा. <laughs> Bye, good night.